निवडणुकीमध्ये भाजप सरकारने व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांचा सातबारा करूया, कोरा दिलेली नाही. महसूल मंत्री सांगतात की समिती गठीत केली आहे, मग लाडकी बहीण योजना काढली तेव्हा यांनी का समिती गठीत केली नाही? राज्यावर कर्जाचा डोंगर उभा आहे, हा फक्त लाडक्या बहीण योजनेमुळेच शेतकरी रस्त्यावर उतरतोय, कर्ज मिळत नाही व लाडक्या बहिणी कधीही उतरल्या नाही रस्त्यावर, तरी सुद्धा योजना अंमलात आणली. हा फक्त राजकीय जुमला असल्याचे दिसून येत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे इथला प्रत्येक शेतकरी श्रीमंत पाहिजे होता, पण शोकांतिका आहे की रोज शेतकरी आत्महत्या करत आहे. हे फक्त राजकीय धोरणामुळेच. शेतकऱ्यांना देण्यासाठी यांच्याकडे काहीहीच नाही, फक्त केराची टोपली दाखविण्याचं काम भाजप सरकार करत आहे, हे यावरून स्पष्ट होत आहे. बोनस सरसकट जाहीर केला, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत रक्कम जमा झालेली नाहीये. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रतिनिधी प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी शेतकऱ्यासंबंधित स्पष्ट नकार दिला. एकीकडे जीएसटी टॅक्स कमी केल्याचा दिखावा केला, परंतु आतापर्यंत भाजप सरकारने फक्त जीएसटीच्या नावावर का लुटले? सोन्याला कमी टॅक्स व शेती संबंधित धान, औषधी व खत यांच्यावर जास्त टॅक्स लावला, हाच विकास केला का भाजप सरकारने? इथला शेतकरी मरतो आहे, रोज आत्महत्या करतो आहे. शेतकऱ्याविषयी सरकारला जाग कधी येणार? कित्येक कुटुंबांचे आधार आपण हिसकावून घेणार? साहेब, आपलेच कार्यकर्ते रेती चोरी करतात, तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना रेती चोरी करण्याची मुभा दिली आहे का? यासारखे असंख्य प्रश्न जनतेसमोर निर्माण झाले आहेत. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी पूनम बोरकर, नागपूर.